नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष खमंग खुसखुशीत असे उपवासाचे आप्पे बनवणार आहोत. झटपट बनवून तयार होतात, कुठलीही पूर्वतयारी करण्याची अजिबात गरज नाही. आणि आप्पे तुम्ही बघू शकता एकदम टम्म असे फुलले आहेत. सोबत उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता वरून एकदम क्रिस्पी असे आप्पे झाले आहेत आणि आतून एकदम मऊसूत झाले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी इथे अर्धी वाटी भगर घेतली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. भगरीच्या निम्मा साबुदाणा घ्यायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. सुरुवातीला साबुदाणा घालायचा आहे आणि साबुदाणा थोडासा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये भगरसुद्धा घालून दोन्ही एकत्र आपल्याला भाजायचं आहे. तर इथे 2 मिनिटे साबुदाणा मी भाजून घेतला आहे. आता याच्यात आपण भगर घालूया. भगर भाजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून सुरुवातीला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भगर घालून दोन्ही आपल्याला आता आणखी 2-3 मिनिटे भाजून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर इथे बघू शकता दोन्हीसुद्धा व्यवस्थित असं फुलले गेले आहे. गॅस इथे मी बंद केला आहे आणि ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतला आहे. साबुदाणा आणि भगर पूर्णपणे आपल्याला इथे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता साबुदाणा भगर व्यवस्थित थंड झाली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर रवा असतो ना तशा टेक्स्चरचा आपल्याला हे बारीक फिरवून घ्यायचं आहे. जास्तही पीठ करायचं नाही आणि जास्तही जाड ठेवायचं नाही. तर इथे बघू शकता रवाळ असं हे आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. 4 ते 5 चमचे हे दही आहे. दही घातलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. तर फक्त वाटी विसळून मी याच्यात पाणी घातलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि आणखी एकदा हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त मी पातळ ठेवलं नाही, थोडंसं घट्टच ठेवलं आहे. नंतर आप्पे बनवताना आपल्याला लागेल तसं याच्यात पाणी घालायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालू नका, नाहीतर आप्पे आपले व्यवस्थित होत नाही. तर असंच हे घट्ट ठेवायचं आहे आणि याच्यावरती प्लेट झाकून 20 मिनिटे साईडला हे ठेवून द्यायचं आहे.
तोपर्यंत आपण आप्पेसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. उपवासाची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये ओल्या नारळाचे काप घातले आहेत. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी 2 हिरवी मिरची घातली आहे आणि शेंगदाण्याची वरची साल काढून शेंगदाणे याच्यात घातले आहेत. शेंगदाणे भाजलेले आहेत. नंतर याच्यात उपवासाचं सेंधा नमक घालायचं आहे थोडंसं आणि पाणी घालून हे मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये दही घालायचं माझ्याकडून विसरलं होतं, तर या स्टेजला तुम्ही पाण्यासोबत थोडंसं 2 चमचे दहीसुद्धा घालू शकता. तर ही उपवासाची चटणी मी वाटीमध्ये काढून घेत आहे आणि दही विसरलं आहे ते मी लास्टला याच्यात मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर इथे मी दही आत्ता घालून मिक्स करून घेत आहे, पण तुम्ही मिक्सरला फिरवताना दही घातलं तरी चालते. तर अशी चटपटीत अशी आपली उपवासाची चटणी बनवून तयार आहे. नंतर इकडे आप्पेचं बॅटर आपण पाहूयात. तर 20 मिनिटे झाली आहेत. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि 3-4 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आणखी जास्त घालायचं असेल तरी घालू शकता. आणि पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही तिखट किंवा हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण चटणीमध्ये मी हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे आप्पे मी प्लेनच बनवत आहे, किंवा बटाट्याचा किससुद्धा घालू शकता. इथे मी चिमूटभर सोडा घातला आहे आणि पाणी टाकून छान फेटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त पातळ आणि जास्त घट्टही बॅटर ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीचं बॅटर ठेवायचं आहे. आप्पे पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात तूप घातलं आहे आणि आप्पेचं बॅटर आपल्याला लगेच याच्यात घालायचं आहे. तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. आणि बॅटर याच्यामध्ये घालून दोन्ही साईडनी आप्पे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर असे हे उपवासाचे आप्पे खायला एकदम खुसखुशीत खमंग लागतात. तर एका साईडने भाजून झाल्यानंतर पलटी करायचं आहे. वरून मी आणखी थोडंसं तूप याच्यावरती सोडलं आहे. तर बघू शकता एका साईडने थोडेसे भाजले आहेत, मी पलटी करून घेत आहे. आणि बघू शकता आपले आप्पे एकदम टम्म असे फुलले आहेत. लहान मुले सुद्धा आवडीने खातील एवढे छान हे आप्पे लागतात आणि जरी उपवास नसला तरी सुद्धा खावेसे वाटतील एवढे छान हे आप्पे लागतात. तर दोन्ही साईडनी छान खरपूस असे हे आप्पे मी भाजून घेत आहे.
आप्पेच्या मिश्रणामध्ये तुम्ही कच्चा बटाटा किसून किंवा रताळेसुद्धा किसून याच्यामध्ये घालू शकता. तर इथे बघू शकता आप्पे आपले छान व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे आप्पे बनवून तयार होतात. तर इथे मी प्लेटमध्ये सर्व आप्पे काढून घेतले आहेत. तर एकदा अशा पद्धतीचे उपवासाचे आप्पे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. इथे मी प्लेटमध्ये काढले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम टम्म असे हे आप्पे आपले फुलले आहेत आणि वरून एकदम छान कुरकुरीत झाले आहेत. तर इथे मी जवळून सुद्धा एक आप्पे तुम्हाला तोडून दाखवत आहे. वरून एकदम क्रिस्पी झाले आहेत आणि आतून मऊसूद झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे उपवासाचे आप्पे एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.